नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास 2 पाठ क्रमांक 2 इतिहास आणि संकल्पना या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. त्यामध्ये आपण ही सर्व प्रश्न बघणार आहोत. चला तर प्रश्न पहिला सुरू करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ, आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंबावर आधारलेली असते. उत्तर आहे इसवी सनावर. हा प्रश्न, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? इसवी सन पूर्व काळ. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब 14 विश्लेषण आणि कास्टवल याचे विश्लेषण या दोन वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो. हा प्रश्न, इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ इसवी सन 1 ते 100 असा लिहिला जातो. प्रश्न क्रमांक 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, काळाची एक रेखीक विभागणी म्हणजे काय? उत्तर, सोमवार ते रविवार असा 7 वारांचा एक आठवडा, 2 आठवड्यांचा एक पंधरवाडा, 4 आठवड्यांचा म्हणजे 2 पंधरवाड्यांचा एक महिना आणि 12 महिन्यांचे एक वर्ष अशा पद्धतीने काळाची क्रमवार विभागणी केली जाते. वर्षामागून वर्ष संपत 100 वर्षांचा काळ संपला की एक शतक पूर्ण होते. अशी 10 शतके म्हणजे 1000 वर्ष संपली की एक सहस्रक पूर्ण होते. अशा काळाच्या विभागणीला एक रेखीक विभागणी म्हणतात. प्रश्न क्रमांक 3 मधील आ प्रश्न आहे, कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्रक ही कालगणना करण्याची एकके आहेत. प्रश्न क्रमांक 4, पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासाची काल विभागणी, प्रागैतिहासिक काळ, ऐतिहासिक काळ. तर प्रागैतिहासिक काळ जो आहे इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही आणि ऐतिहासिक काळ इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे. व्हिडिओ असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.